म्हातारी ठना ना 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 बोंबलली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली. पासष्ट वर्षात ज्या हरामखोर काँग्रेसवाल्यांनी शेतकऱ्याची अरे पंजा तेरा कमाल, या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांनी हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाका या मायला त्याच्या. अरे का अरे अरे तुम्हाला एक नवीन पीक द्यायला आलोय मी. कुठला पीक? हा, आणि ते बी गिरीस लावून ठेवायचं बापू. हा, या माय, काळजी करू नका तुम्ही.
जामखेड येथे राम शिंदे साहेब यांच्या मंचावर pasha patel हे मुस्लिम समाजाचे नेते, आपण सर्वांनी व्हिडिओ पाहिला. मला काही सहकार्यांनी पाठवला, मला म्हटलं सर यांनी कशा पद्धतीनं मुस्लिम समाजाची अवहेलना केलेली आहे याचं जरा तुम्ही उत्तर द्या. मी दोन तासापासून तो व्हिडिओ पाहत आहे की pasha patel साहेब नेमकं काय म्हणण्याचा प्रयत्न करत आहेत. बांधवांनो, मी माझ्या समाजातला एक सुशिक्षित तरुण आहे, बी एस सी मायक्रोबायोलॉजी झालेला आहे, म्हणजे सूक्ष्म जीवशास्त्रामध्ये माझी पदवी झालेली आहे. मास्टर्स केलं मी जर्नलिझम आणि मास कम्युनिकेशनमध्ये. चालू घडामोडीवर सुद्धा मला चांगली माहिती आहे, परंतु pasha patel साहेबाचा व्हिडिओ दोन तासानं पाहत आहे, पण मी काय समजू शकलो नाही. त्यांची देहबोली, त्यांचे वक्तव्य, त्यांचे हातवारे मला सुसंस्कृत कुटुंबातले कधीच वाटले नाही. आता याहून एकच अर्थ निघतो की pasha patel साहेब त्यांच्या आई वडिलांनी त्यांना चांगले संस्कार दिले असतील, परंतु नंतर भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर कुटुंबाने केलेले संस्कार ते विसरले आणि भारतीय जनता पक्षाचे ते संस्कार होते जे त्यांच्या मुखातून ध्वनी उत्पन्न होत होता आणि जे हातवारे ते करत होते, फार प्रयत्न करून सुद्धा मी समजू शकलो नाही. महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकर आणि संत साहित्यावर प्रबोधनपर कार्यक्रम करताना माझा प्रवास होतो, एक लाख किलोमीटर प्रवास आहे मला महाराष्ट्रामध्ये वर्षाला. मी समजून घ्यायचा प्रयत्न केला की pasha patel साहेब नेमकं काय म्हणत आहेत, त्यांचे हातवारे काय संकेत करत आहेत, कोणत्या व्यक्तीला आपण असं पाहिलं का करताना मी आठवत होतो. मग मला आठवलं प्रवासामध्ये कुठं टोल नाके लागायचे आणि तेथे एक समुदाय असायचा, तो असे हात करायचा आणि अशा पद्धतीनं विचित्र काहीतरी संकेत द्यायचा.
मी खात्रीनं सांगू शकत नाही बांधवांनो की ते त्या समुदायाशी संबंध असेल म्हणून, परंतु त्यांची भाषा, त्यांची देहबोली, त्यांचे हातवारे हे संकेत करत होते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचा संबंध असावा. आता मी मुस्लिम आहे. कुराणमध्ये ईश्वर सूरे हुजरातमध्ये अध्याय एकोणपन्नास श्लोक अकरा मध्ये सांगतो की एका गटानं दुसऱ्या गटाची चेष्टा करू नये, एका गटानं दुसऱ्या गटाची निंदा करू नये, एकानं दुसऱ्याला वाईट नावानं संबोधू नये. हे मला शिष्टाचार आहे धर्माचे. म्हणून मी शत्रूलाही कधीही त्या पद्धतीनं व्यवहार करणार नाही, त्याची निंदा करणार नाही. पण मी सर्व महाराष्ट्राची माफी मागतो की मुस्लिम असून सुद्धा pasha patel साहेब यांच्यावर आम्ही संस्कार करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलो, म्हणून महाराष्ट्राला हा व्हिडिओ पाहावा लागला. त्यासाठी मी तुमची माफी मागतो. बांधवांनो, बरेचसे नेते भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर आपल्या समाजाची टिंगलटवाळी करतात. तुम्ही त्या व्हिडिओ कडून एक बोध घेतला पाहिजे. तुम्ही विचार करा, एक मुस्लिम समाजाचा नेता मुस्लिम समाजाला हे सांगतो की या पक्षात आल्यावर मी समाजासाठी काय काय केलं. तो त्या मंचावरून आपल्या समाजाची टिंगलटवाळी करत होता आणि त्याचे हातवारे एवढे अश्लील होते की आपण अंदाजा लावू शकत नाही. आणि मंचावरील सगळे लोक हसत होते आणि त्यामध्ये दुःख झालं. राम शिवात राम आहे, तुम्ही तरी महिलाचा सन्मान करायला शिकायला हवं होतं. तुम्ही सुद्धा प्रतिसाद देत होते. अरे ज्याच्या नावामध्ये राम आहे तो आदर्श पुरुषोत्तम म्हणून ओळखले जातो जगामध्ये. पण तुम्ही आज हे सिद्ध केलेले आहेत. राम शिंदे साहेब त्या नावाला अनुसरून तुमचे कर्म विचार नाहीत, तुम पुरुष उत्तम नाही, तू तुम्ही सर्वात, आता मी नाही म्हणणार, उत्तम नाही आहात तुम्ही, एवढं सांगेल मी, याच्याहून जास्त बोलणार नाही. बांधवांनो, काही मुस्लिम माझे बांधव आजही भारतीय जनता पक्षात आहेत. मी त्यांना प्रश्न करू इच्छितो, बांधवांनो, एखादं कारण तुम्ही सांगावं की तुम्ही त्या पक्षात का आहात, कशासाठी आहात? अरे मंचावर तुमच्या समाजाची टिंगलटवाळी होत असताना जो उमेदवार तुम्ही निवडून देणार आहे त्यानं उभं राहून सांगायला पाहिजे होतं, pasha patel साहेब या मतदारसंघातला मुस्लिम समाज माझ्या परिवाराचा सदस्य आहे, त्याच्याबद्दल अपशब्द मी ऐकू शकत नाही.
तेव्हा मी मानलं असतं, पण ते हसून त्यांना प्रतिसाद देत होते.